Thane police आयुक्तालय परिक्षेत्रातील नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत नागरिकांचे मोबाईल हरवणे, चोरीला जाणे अशा प्रकारच्या अनेक तक्रारी नौपाडा पोलीस ठाण्यामध्ये होत्या. त्या तक्रारींच्या अनुषंगाने नौपाडा पोलीस ठाण्यात मोबाईल गहाळ आणि चोरी प्रकरणासाठी एक विशेष पथक सुरू करण्यात आलं होतं. या पथकाने विविध परिसरात जाऊन तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे नागरिकांची गहाळ झालेले आणि चोरी केलेल्या पासष्ट मोबाईलचा शोध घेऊन सदर मोबाईल तक्रारदार नागरिकांना काल नौपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या हस्ते परत करण्यात आले. यावेळेस मोठ्या संख्येने नागरिकांना त्यांचे मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण होतं.
आज नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीने अ, सन दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीसमधील अ, बरेच मोबाईल गहाळ झालेले आहेत, परंतु त्यापैकी पासष्ट मोबाईल आपण आत्तापर्यंत रिकवर केलेले आहेत. म्हणजे ज्या ज्यांना वापर ज वापरलेले आहेत त्यांना कन्व्हिन्स करून हे मोबाईल आमची जी सायबरची टीम आहे, पी एस आय शेळके, तीर्थकार पाटील आणि खेडकर यांच्या ज्यांचे सहकारी जे आहेत की ते रोज फॉलोअप घेर घेत राहतात. कारण ते मोबाईल मिसिंग झाल्यानंतर आपण त्या मोबाईल सी आय आर पोर्टलवर त्याची पूर्ण माहिती भरत असतो. ती माहिती भरल्यानंतर ज्यावेळेसही त्या मोबाईलमध्ये कुठलं सिम टाकलं जातं ते आपल्याला लक्ष माहिती होतं. मग ते मोबाईल आपण समोरच्या व्यक्तीला त्या नंबरवर कॉल करून कन्व्हिन्स करतो की हा मोबाईल गहाळ झालेला आहे आणि या या व्यक्तीचा आहे, आपण पोलीस स्टेशनला आणून द्यावं. लोक पण समोरचे प्रतिसाद देतात. असे पासष्ट मोबाईल आज आपण वाटप करायचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.